जमतंय. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि इकडे तन्मय आणि आरोही इकडे अभ्यास करत होते. तर तन्मय इथे बसला होता, तो गेला तिकडे, तर आला.
मजा आला ती कमेंट.
हा, तर तन्मय आणि आरोही अभ्यास करत बसले होते. तर मी आता बिग बॉस बघत होते, मराठी बिग बॉस. तर खरंच मला मराठी बिग बॉस बघायला खूप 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 आवडतं आणि कोणाकोणाला आवडतं, सगळ्यांनाच आवडतच असेल, कारण त्याच्यामध्ये तर सूरज चव्हाण आहे, त्याच्यामुळे मी यावेळेस मराठी बिग बॉस बघते. आता तुम्हाला याच्या अगोदर पण मी बोलली होती की मराठी बिग बॉस मी बघत नाही, पण मला मराठी बिग बॉस आता सध्या तरी मला खूप आवडतं, त्याच्यामुळे बघत बसले होते. तर स्वयंपाकाचा प्रश्न, स्वयंपाक करायचा आहे, तर बिग बॉससाठी स्वयंपाक पण बाजूला राहिला आहे, स्वयंपाक पण करायचा राहिला आहे बिग बॉस बघण्याच्या नादामध्ये. कारण कसं होतं, 9 वाजल्या ना की असं वाटतं की अरे कधी बिग बॉस लागेल म्हणून, आणि TV लावूनच समोर TVच्या आम्ही बसलेलो असतो 9 वाजले की, तर त्याच्यामुळे तो स्वयंपाक राहिला बाजूला. तर आता म्हटलं की अगोदर काय नाही, आज डोसे बनवायचे होते फक्त. तर चटणी जी आहे तर ती आंटीकडून बनवून घेतली, आमच्या बाजूला जे आंटी राहते त्यांच्याकडून बनवून घेतली, कारण मला डोश्याची चटणी त्या चांगली बनवतात, मला तशी जमत नाही, मग त्यांच्याकडून बनवून घेतली. आणि डोस्याचं पीठ आणलं, तर आता डोसे वगैरे बनवते, तवा गरम करायला ठेवला आहे. बिग बॉसच्या नादामध्ये ते पण राहिलं, तरी पण थोडंसं बाकी आहे अजून. तर आता खूप टाईम झाला, त्याच्यामुळे म्हटलं की आता अगोदर बनवून घेते, कारण गरम गरमच डोसे खायला बरे वाटतात, त्याच्यामुळे ते राहिलंय. काय झालं?
मम्मा. हे बघा.
Marathi Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss.
Mamma, हे कशाची स्पेलिंग आहे?
कोण कोण बघतं बिग बॉस? 40. तर चटणी तुम्हाला दाखव. काय झालं तुझं, बोल.
हा, त्याच्या खाली गॅप असतो ना लिहायला, अजून तर लिहायचं.
कुठे? तर चला चटणी दाखवते मी. त्या आंटीने चटणी बनवून दिली. आणि इथे बाजूला सपनाच्या मुलीचा बर्थडे होता, तर तिने बिर्याणी पण आणून दिली, व्हेज बिर्याणी. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इकडे मी तवा ठेवला डोसे बनवण्यासाठी. हे डोशाचं पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मिक्स केलं आहे. तर ही भाजी वगैरे मी सकाळसाठी आणली आणि अजून एक डोशाचं पीठ आणले, कारण म्हटलं हे कमी पडलं तर अजून घ्यायला, नाही तर मग ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या वेळेस यूज करू शकतो. तर ही चटणी जी आहे ना, तर ही चटणी आंटीने बनवून दिली आणि खूप चांगली बनवतात ते, त्याच्यामुळे त्यांना आंटीला म्हटलं की आंटी तुम्ही चटणी बनवून द्या मला, म्हणून त्यांनी बनवून ठेवली. आणि हे डोशाचं पीठ इकडे सपनाने दिली आहे बिर्याणी, त्याच्या मुलीचा बर्थडे होता त्याच्यामुळे. आणि ही चिकन बिर्याणी नाही आहे, व्हेज बिर्याणी आहे. श्रावण चालू आहे त्याच्यामुळे ते पण चिकन खात नाहीत, नॉनव्हेज पाळतात, तर त्याच्यामुळे तिने व्हेज बिर्याणी बनवली, घरीच बनवले. तर टेस्ट बघूया आता जेवताना खाऊन झाल्यावर कसं वाटते ते टेस्ट. इकडे तवा ठेवला. चला मी अगोदर सगळ्यात पहिलं डोसे बनवून घेते. आणि मी डोसे बनवले आणि इकडे तन्मय आणि आरोही जेवायला बसले खायला, आणि तनिष्काचं खाऊन झालेलं आहे. तर इकडे अगोदर डोसे बनवले, त्यांना जेवायला दिलं, म्हटलं खातील तोपर्यंत. तर बघा त्यांचं अजून चालूच आहे. देऊ तर तन्मयला देते. हे घ्या.
Thank you.
तर चला, मी आता अजून बनवते. जमतंय का? जमतंय मेला मला <laughs> मेला. जमतंय जमतंय. बोल पुढं बोल. जेवण वगैरे झालं आणि किचन पण स्वच्छ करून घेतलं, भांडे वगैरे घासून घेतले. आत्ताच झालेत भांडे वगैरे घासून. तर हे भाजी वगैरे साफ करून ठेवायची, आताच कट करून ठेवायचे, कारण सकाळी टिफिन द्यायचा आहे मुलांसाठी, तर चपाती भाजी बनवायची. आणि इकडे आरोही झोपी गेले, इकडे तनिष्क झोपी गेले, तन्मय पण झोपले त्यांच्याजवळ. आता मी एकटीच जागे, बाकी सगळे झोपलेत, कारण मला केसाला तेल लावायचं आहे. तर हे बघा, हे तेल वगैरे घेऊन ठेवलं आहे. सिरम आहे, तेल नाही आहे, सिरम आहे. तर हे सिरम वगैरे लावायचं केसांना. आता म्हटलं अगोदर सिरम वगैरे लावते, त्याच्यानंतर झोपते. तर बिग बॉस अर्धेच बघायचं राहिलं आहे, तर ते बिग बॉस पण बघायचं मला. सूरज चव्हाणमुळे बिग बॉस सोडत नाही मी कसलंच, ते मला तर माहीतच आहे. तर त्याच्यामुळे झोपताना अर्ध बिग बॉस जे राहिलं आहे तर ते बघायचं. कारण मग असे कसं झालं माहिती आहे, डोसे बनवायचे होते आणि म्हटलं की आता सगळं पूर्ण बघत बसले ना तर मग खूप उशीर होईल आणि मुलांना जेवायला वगैरे पण उशीर होईल. तसं पण आज जेवण वगैरे उशीरच झालं म्हणा, कारण बिग बॉसच्या नादामध्ये स्वयंपाक बनवायला उशीर झाला म्हणून जेवण उशिरा जेवलो होतो आम्ही उशिरा. तर आता काम वगैरे झालं, सगळं झालं, कपडे टाकायचे राहिले होते ते पण टाकून वगैरे घेतले, सगळं केलं. तर सकाळी परत मला लवकर उठायचं, कारण तनिष्काला टिफिन वगैरे द्यावं लागतं. परत तन्मय आरोहीचं लगेच बनवून घेते. तर उद्यापासून मी डेली रुटीनचे कंटिन्यूचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल, सकाळी मॉर्निंगपासून झोपेपर्यंत. बोलते असे पण कधी कधी होत नाही, पण मी प्रयत्न नक्कीच करते आणि करेल. तर चला, आज दहीहंडी होती, तर दहीहंडी होती आज, हां. तर जायचं होतं दहीहंडी बघायला, पण विचार केलेला की जाऊ म्हणून, पण पाऊसच येत होता आणि प्रत्येक वर्षी दहीहंडीला ना काय होतं, पाऊस येतो, मग त्याच्यामुळे आमचं जायचं राहून जातं. आणि काल यांचा बड्डे झाला, माझ्या नवरोबाचा काल बड्डे होता, तर त्यांच्यासोबत व्हिडिओ पण बनवायला भेटला नाही, कारण त्यांचं बाहेरच एवढं सेलिब्रेशन होते की घरामध्ये सेलिब्रेट करायची काही गरजच नाही. त्याच्यामुळे केक वगैरे काहीच आणला नाही. तर आम्ही ह्यांनी ठरवलं होतं की आज उद्या बाहेर जायचं, पण म्हणलं आज उद्या बाहेर नको जायचं, जेवायला जायचं ठरवलं होतं त्यांच्या बड्डेनिमित्त. कारण बड्डे तर झाला म्हणा, 26 ऑगस्टला त्यांचा बड्डे होता, तर काल झाला बड्डे. पण जेवायचं हॉटेलमध्ये जेवायला जाऊ बोलले होते, उद्या जाऊ किंवा परवा जाऊ. पण मी म्हटलं की आता पुढच्या सोमवारी मंगळवारी श्रावण संपतो ना, मग म्हटलं की मंगळवार बुधवारी जाऊया, आजच नको, श्रावण संपल्यावरच जाऊया. मग त्याच्यानंतर गणपती वगैरे येतात, मग त्या गणपतीमध्ये 11 दिवस खायला भेटत नाही, काय नाही. त्याच्यामुळे श्रावण संपलं की 2-3 दिवस काय ते भेटतात, मग तेव्हा जाऊया म्हटलं, आता नको, म्हणून ते राहिलं.
त्यांचा बर्थडे घरी आम्ही काय केलंच नाही, कारण त्यांना घरी यायला टाईमच नसतो बर्थडे सेलिब्रेट करायला, ते बाहेरच असतात शाखेमध्ये वगैरे. ठीक आहे, चला आता खूप उशीर पण झाला आहे. मी अगोदर हे लावते, त्याच्यानंतर मी झोपते. तर खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे, जवळजवळ मला वाटतं 12:30 वाजलेले आहेत आणि मी एकटीच जागी आहे, बाकी सगळे झोपलेले आहेत. <laughs> बाकी सगळे झोपले. तर मला भांडे वगैरे घासायचे होते ना, भले भांडे जास्त नव्हते, थोडेसेच होते, पण ते पीठ पण संपलं होतं. मग ते पीठ वगैरे दळून आणायचं होतं, मग ते पीठ वगैरे दळून आणायचं होतं. मग आज नसतं ना आणलं तर मग उद्या टिफिनला मग काय द्यायचं, मग प्रॉब्लेम. कारण पोरं असं आहे की वरण भात दिलं तर टिफिनला खात नाही, त्यांना चपाती आणि भाजीच लागते, बाकी ते काहीच खात नाही, त्याच्यामुळे ते सगळं असं प्रॉब्लेम होतं. ठीक आहे, चला बघूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते. तुम्हा सगळ्यांना गुड नाईट. Okay, bye.